Sai Samrat News.
नमस्कार दर्शक हो, साई सम्राट न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. आपण पाहत आहात साई सम्राट न्यूज. मुख्य संपादक श्री हरिभाऊ प्रक्षाळे.
काकांना बापू आबांचा पंढरपूर नगरपरिषद नगराध्यक्ष पदावरून निवडणुकीत धक्का. पंढरपूर नगरपरिषद निवडणुकीत परिचारकांची सत्ता रोखण्यासाठी एकवटल्या होत्या शहरातील सर्वपक्षीय संघटना. दोन महिन्यापासून पंढरपूर नगरपरिषद नगराध्यक्षासाठी होणाऱ्या गुप्त बैठका झाल्या निष्फळ. नगरपरिषद निवडणुकीसाठी भाजप पंढरपूर शहराध्यक्षाने इच्छुक उमेदवारांना फॉर्म घेऊन जाण्याचे आवाहन. महाराष्ट्र राज्यातील दोनशे शेहेचाळीस नगर परिषद व बेचाळीस नगरपंचायत निवडणुका नोव्हेंबरमध्ये होणार असे निवडणूक आयोगाने जाहीर केल्यानंतर पंढरपूर शहरातील नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक असणाऱ्या सर्व पक्षीय व सर्व संघटनांनी एकत्र येऊन काही सार्वजनिक कार्यकर्त्याबरोबर बैठका तर काही गुप्त बैठका घेण्यात आल्याने पंढरपूर नगर परिषदेची निवडणूक चर्चा संपूर्ण शहरात सुरू झाली होती. माजी नगराध्यक्ष साधनाताई भोसले यांचे पती नागेश भोसले काका तसेच माढ्याचे आमदार अभिजित आबा पाटील, मनसेचे नेते दिलीप बापू धोत्रे, कल्याणराव काळे, वसंत नाना देशमुख, अन्य पक्षाचे पदाधिकारी व संघटनेचे पदाधिकारी यांनी नगरपरिषद निवडणूक नगराध्यक्ष पदासाठी दोन ते तीन वेळा बैठका घेण्यात आल्या होत्या. त्यावेळी मात्र नागेश भोसले काका यांच्या पत्नी सौ नगराध्यक्ष साधनाताई भोसले यांच्या नावाची चर्चा पुढे आली होती. परंतु थोड्या दिवसातच नगर परिषदेच्या नगराध्यक्ष व नगरसेवक पदाचे अर्ज भरण्याची मुदत जाहीर झाल्यानंतर मात्र नागेश काका भोसले यांना बापू आबा यांनी धक्का देत नगराध्यक्ष पदासाठी भगीरथ भालके यांच्या पत्नी सौ प्रणिती भालके यांना नगराध्यक्ष पदासाठी पाठिंबा दिला आहे. यासाठी राष्ट्रीय नेते शरद पवार यांच्यापर्यंत माढ्याचे आमदार अभिजित आबा पाटील यांनी प्रणितीताई भालके यांच्यासाठी प्रयत्न करून अखेर मनसेचे नेते दिलीप बापू धोत्रे, कल्याणराव काळे, वसंत नाना देशमुख त्यांच्या सोबत असणाऱ्या सर्व पक्षाचे व संघटनांचे पदाधिकारी यांना एकत्रित आणून नागेश भोसले काका यांना मोठा धक्का दिला आहे. अनेक वर्षापासून परिचारकाची सत्ता नगर परिषदेवरती आहे. ही सत्ता रोखण्यासाठी शहरातील सर्व पक्षीय व सर्व संघटनेचे नेते एकत्रित येऊन परिचारकाकडे असणारी नगरपालिकेची सत्ता रोखणार असे वातावरण तयार केले होते. यासाठी अनेक वेळा पंढरपूर शहरात ठिकठिकाणी सर्वपक्षीय राजकीय पुढारी व संघटना एकत्र राहतील का नाही यावरून चित्र स्पष्ट झाले आहे.
आणखी पक्ष व संघटनेकडून उमेदवारी फिक्स होईपर्यंत राजकीय पुढारी व पक्षाचे नेते तळ्यात की मळ्यात अशी अवस्था पाहावयास मिळत आहे. भाजपा पक्षाच्या नगराध्यक्ष यांनी पंढरपूर नगर परिषदेच्या नगराध्यक्ष व नगरसेवक निवडणुकीसाठी इच्छुकांना खुल्या फॉर्म घेऊन जाण्याचे आवाहन केले असल्यामुळे अनेक जणांनी भाजपाचे फॉर्म घेऊन गेले असल्याचे समजते. आज सोमवार दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी पंढरपूर येथील भाजप पक्षाचे असणारे टिळक स्मारक येथील कार्यालयामध्ये भाजपातून इच्छुक असणाऱ्या अनेकांच्या मुलाखती घेतल्या आहेत. परंतु भाजपकडून पंढरपूर नगर परिषदेसाठी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार मंगळवार दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी अधिकृतरित्या उमेदवारी जाहीर करण्यात येणार असल्याचे अधिकृतरित्या समजते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.